नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाचं शेवटच्या महिन्यातील संपूर्ण नियोजन स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. यामध्ये तूर पीक वाधी अवस्थेत आल्यापासून ते शेंगा परिपक्व अवस्थेमध्ये येण्यास जो काही कालावधी म्हणजे साधारणतः जो काही तीस ते पस्तीस दिवसाचा जो पिरियड आहे, तर या पिरियडमध्ये आपल्याला तूर पिकाची विशेष काळजी घेणं तिथं गरजेचे असतं, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तूर पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होणार नाही, त्यासोबत फुलांची जास्तीत जास्त गळ होणार नाही, जास्तीत जास्त फुले तूर पिकाला लागेल आणि जास्त सेटिंग होऊन आपलं जे काही उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रकारे आपल्याला तूर पिकामध्ये मिळेल. याच्यासाठी शेवटच्या महिन्यामध्ये आपल्याला नेमकी कोणकोणतं नियोजन करायचं आहे याच्याविषयी सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. मे बी असा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो नेक्स्ट टाईम तुम्हाला चॅनलवरती येईल किंवा येणार नाही सांगता येत नाही, किंवा मी स्वतः असा व्हिडिओ तुम्हाला फवारणी संदर्भात किंवा जे काही वॉटर सोल्युबल खते तर याच्या संदर्भात देईल की नाही त्याचे पण गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. एकतर तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवू शकता किंवा मग वहीवरती तुम्ही माहिती डिटेल्समध्ये तिथं लिहून ठेवू शकता, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमची जी काही तूर आहे तर तूर वाधी अवस्थेतून फुलावस्था आणि फुलावस्थेतून शेंग परिपक्व अवस्था हा जो काही पिरियड आहे तर या पिरियडमध्ये आपल्याला काय काय नियोजन करायचं आहे याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती इथं मिळणार आहे. आणि ती जर तुम्ही लिहून ठेवली किंवा मग व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवला तर तुम्हाला तिथं अतिशय फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. चला तर शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया तूर पिकाचं शेवटच्या महिन्यातील संपूर्ण नियोजन, ज्यामध्ये तूर वाधी अवस्थेपासून ते शेंग परिपक्व अवस्थेत हा जो काही तीस पस्तीस दिवसाचा पिरियड आहे याच्यामध्ये आपल्याला तूर पिकामध्ये कोणकोणती कामं करून घेणं तिथं गरजेचं आहे याच्याविषयी सविस्तर माहिती. त्या अगोदर जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती आले असतील तर अशा शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम आपल्या चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका आणि त्यासोबत नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या शेतीविषयक संपूर्ण नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. शिवाय आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला शेतकरी मित्रांनो तर हा व्हिडिओ असंख्य तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला तिथं विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो तूर पिकाचं शेवटच्या महिन्यातील जे काही नियोजन आहे तर याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला तुम्हाला एक खत व्यवस्थापन मी सांगणार आहे. जर ऑप्शनमध्ये आहे, तुम्ही ऑलरेडी खत व्यवस्थापन केलं असेल तर हे करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि त्याच्यासोबत शेवटच्या टप्प्यामध्ये तूर पिकामध्ये आपल्याला दोन ते तीन फवारण्या तिथं करून घ्यायच्या आहे. फवारण्या कोणकोणत्या करायच्या आहे आणि कोणत्या वेळेस करायच्या आहे, त्यासोबत जे काही मी ऑप्शनमध्ये खत व्यवस्थापन तुम्हाला सांगणार आहे तर ते खत व्यवस्थापन का करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो जी काही तूर आहे तर तूर वाधी अवस्थेत येण्याच्या एक पंधरा ते वीस दिवस अगोदर जर तुम्ही तूर पिकामध्ये D A P plus potash या खताचा डोस दिलेला नसेल तर आपल्याला इथं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग आता खत व्यवस्थापन करायचं ठरलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला ग्रॅन्युअल्स खते त्या ठिकाणी दाणेदार स्वरूपातली जी काही खते तर ती देणं शक्य नाही. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो तूर पिकाला पोटॅश आणि फॉस्फेटयुक्त खताची गरज भासते, तर त्याच्यासाठी तुम्ही वॉटर सोल्युबल खताचा ड्रीपमधून तूर पिकाला वापर हा करू शकता, त्याचा डोस तुम्ही देऊ शकता. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, त्यासोबत शेतकरी मित्रांनो जी काही water soluble D A P आहे, ही जी काही वॉटर सोल्युबल खते तर याचा एकरी पाच किलोप्रमाणे तुम्ही तूरच्या तुरीच्या पिकाला जे काही डोस आहे तर तो ड्रीपमधून द्यायचा आहे. जर ड्रीप नसेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही फवारणीतून ही जी काही मी खते सांगितली तर या खतांचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. हे झालं तुमचं ऑप्शनमध्ये खत व्यवस्थापन. आता जी आपली जी की तूर आहे शेतकरी मित्रांनो तर ही गाठी अवस्थेत आहे आणि गाठी अवस्थेत येण्याच्या वीस दिवस अगोदर आपण हिला खत व्यवस्थापन केलेलं आहे. म्हणजे आपल्याला हिच्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचं खत व्यवस्थापन करण्याची तुम्हाला किंवा मला तिथं गरज नाही आहे. तर मुख्य मुद्दा आहे तो म्हणजेच फवारणी व्यवस्थापनाचा, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये तूर पिकाला जे काही फवारणीचं नियोजन आहे हे अतिशय तंतोतंत आणि वेळच्या वेळेवर तिथं करणं आपल्याला गरजेचं असतं, जेणेकरून तूर पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव, फुलगळ होणार नाही, सेटिंग जास्तीत जास्त होईल, जास्त फुले लागली तर जास्त सेटिंग होईल आणि उत्पादन तिथं वाढल्याचं आपल्याला आढळून येईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम आपलं जे काही तूर आहे तर ही तूर पीक गाठी अवस्थेत येत असताना किंवा गाठी अवस्थेत आली असताना तिथं आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार कीटकनाशक जेणेकरून अळीचा प्रादुर्भाव होणार नाही, जी काही पानं गुंडाळणारी वगैरे अळी असते तर ती अळी त्या ठिकाणी येणार नाही. शिवाय ऑक्टोबरमध्ये जर पाऊस आला तर पावसासोबत मोठ्या प्रमाणामध्ये धुकं येत असतं, तर त्या धुक्यामुळे फंगल इन्फेक्शन होऊन तिथे जी काही फुलं आहे तर फुलं जळणार नाही, गळणार नाही, त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. शिवाय जास्तीत जास्त तिथं कळ्या लागतील, जास्तीत जास्त फुले लागतील आणि चांगल्या प्रकारचं सेटिंग व्हावं त्याच्यासाठी आपल्याला एक टॉनिक आणि एक खत या फवारणीमध्ये पहिल्या फवारणीत आपल्याला तिथं घ्यायचं आहे. तर आपल्याला कीटकनाशकापैकी जे काही कीटकनाशकं मी तुम्हाला सांगणार आहे कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. फक्त शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये गॅस पॉयझनसारख्या कीटकनाशकाचा वापर करू नका. तर याच्यामध्ये तुम्ही सिजेंटाचं प्रोक्लेम ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट किंवा मग डेलिगेट घेऊ शकता किंवा ॲम्प्लिगो किंवा कोराजन यासारखी जी काही कीटकनाशकं आहे शेतकरी मित्रांनो तर ही कीटकनाशकं तुम्ही फवारणीमधून पहिल्या फवारणीमध्ये तिथं घ्यायची आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे काही साप पावडर आहे किंवा टाटाचं ताकद आहे याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक त्यासोबत एक चांगल्या प्रकारचे amino acid plus fulvic acid असलेलं कोणतंही एक टॉनिक, ज्याच्यामध्ये तुम्ही टाटा बहार घेऊ शकता, ॲम्बिशन घेऊ शकता किंवा इसाबियन घेऊ शकता. आणि आपल्याला वीस टक्के बोरॉन असलेलं बोरॉन घ्यायचं आहे. तर ही एकंदरीत पहिली फवारणी आपल्याला जी करायची आहे तर ती तूर पीक आपली गाठी अवस्थेत किंवा कुठं मुठं जर फुले चमकत असतील तर त्या अवस्थेत आपल्याला तिथं करून घ्यायची. त्याच्यानंतर सेम फवारणी आपल्याला फुलं अवस्थेमध्ये घ्यायची शेतकरी मित्रांनो. फक्त तिथं जे काही कीटकनाशकं मी तुम्हाला सांगितली तर ती आलटून पालटून घ्यायची. एकच कीटकनाशक दोन वेळेस तिथं फवारणीमध्ये वापरू नका. दुसरी फवारणी आपल्याला सेम प्रकारे घ्यायची आहे. त्यानंतर जी काही तिसरी फवारणी आपल्याला करायची आहे तर ती करायची शेतकरी मित्रांनो आपल्याला तूर शेंगा ज्या असतात, शेंग परिपक्व अवस्थेच्या याच्यामध्ये असताना आपल्याला तुरीवर तिसरी फवारणी करायची आहे, जेणेकरून जी मुखणी तूर पिकामध्ये होते तर ती होणार नाही आणि तूरची जी काही शेंग आहे तर त्या शेंगाचं चांगलं पोषण होईल, त्याच्यातील दाण्याचं चांगलं पोषण होईल. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक झिरो बावन्न चौतीस हे खत तुम्ही घेऊ शकता किंवा त्यामध्ये बोरॉनचा तुम्ही वापर करू शकता तिसऱ्या फवारणीमध्ये आणि एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक. इथं बुरशीनाशक जर तुम्ही नाही घेतलं शेतकरी मित्रांनो तरीसुद्धा तुमचं काम होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये गॅस पॉयझनसारख्या औषधांचा वापर करू शकता, ज्यामध्ये सो प्रोफेक्स सुपर आहे, घरडा कंपनीचा हमला आहे, अशी औषधं तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये घ्यायची आहे. तर एकंदरीत शेवटच्या महिन्यातलं हे महिन्यातलं हे संपूर्ण नियोजन आहे. शिवाय तुम्हाला मी सेपरेट जी काही फवारण्या करायच्या तूर पिकावर त्याच्याविषयी व्हिडिओ देईल शेतकरी मित्रांनो, वेळ मिळाला तर, किंवा नाहीच आला तर हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा मग माहिती तुम्ही लिहून ठेवा, तुम्हाला ही अतिशय कामाची माहिती असणार आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. बाकी अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.